नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सुफियाना गुळ उद्योग केंद्राला या ठिकाणी आपण धावती भेट दिलेली आहे. हे गुळ उद्योग केंद्र आहे देवनांद्रा पाटीजवळ, तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणी. बघा, आपण या ठिकाणी गुळाचे मॅन्युफॅक्चरिंग बघणार आहोत. या ठिकाणी ऊसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीने ऊस मिळवला जातो आणि या ठिकाणाहून ऊस उचलून तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लेबरच्या साहाय्याने ऊस आणला जातो आणि या ठिकाणाहून ऊसाचा रस काढला जातो. बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ऊसाचा रस काढून या ठिकाणी मोठा हौद आहे, या ठिकाणी जमा होतो आणि या ठिकाणी चाळणीही केला जातो. तसेच या ठिकाणी पुढे मोटरच्या साहाय्याने पाईपाद्वारे नीट कलईमध्ये सोडला जातो ऊसाचा रस. तर बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कलईमध्ये ऊसाचा रस येतो आणि या ठिकाणीही पण थोडीशी मळी आलेली चाळणीच्या साहाय्याने बाजूला केली जाते. मोटरच्या साहाय्याने ऊसाचा रस येत आहे. हे तीन चार प्रोसेसमध्ये गरम होत आहे.
ये दिखाओ ये, अरे मेन चीज तो रह गई भिंडी। देसी भिंडी से निखारी होती है, निखार चुन नॉन चुन चुनने
बघा या ठिकाणी गुळामध्ये भेंडीचा रस, भेंडीचं
Chemical, not chemical,
not chemical.
पाणी करून
zero
ये बस यही
त्यामध्ये
chemical, zero chemical.
खाती है भिंडी।
मिसळवलं जातं, त्यामध्ये
भेंडी भेंडी
हाँ,
झिरो केमिकल वापरलं जातं. अशीच प्रोसेस आहे. या ठिकाणी गरम झालेला ऊसाचा रस पलीकडे पलीकडच्या कढईमध्ये ढकलून
क्या बोलना है तुम्हें?
चांगलं गोठवूस तर त्याचे लड्डू काढतात.
ये हमारे फोरमैन साहब, ये हमारे मैनेजर साहब, ये इधर मैनेजर साहब इधर ये गए।
अशा प्रकारे या ठिकाणी गरम गरम गूळ तयार होते. तसेच पाच किलो, चार किलो, आठ किलो, दहा किलो अशा गुळाच्या ढेपी बनवल्या जातात.
तीन किलो और पाच किलो की भी कैसा किलो देते तुम?
तो दस पाँच की
आणि गूळ यांच्याकडे किरकोळ आणि ठोक व्यापाऱ्यांनाही ठोक व्यापाऱ्यांना कमी दरात मिळेल आणि किरकोळ ही कमी दरात मिळेल.
झिरो केमिकल आहे. चाळीस रुपयापासून ना.
चाळीस रुपये किलो असा दर सांगितलेला आहे त्यांनी.
किलो दिखा रहे।
एक किलोची पण ढेप आहे त्यांच्याकडे चाळीस रुपये किलो प्रमाणे.
ठीक है.
असे या प्रकारे त्यांच्याकडे भरपूर लेबर काम करतात.
काढा.
तसेच पलीकडेही ऊसापासून गूळ तयार करणे चालू आहे. अशा प्रकारे सुफिया गूळ उद्योगाला आपण धावती भेट दिलेली आहे. आपण पाहू शकता डायरेक्ट ऊसाच्या रसापासून गूळ कसा बनवला जातो. बऱ्याच शेतकरी मित्र.